श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पंढरपुरात विठ्ठल रखुमाईचे मंदिर वेगवेगळे का? जाणून घ्या. विठ्ठलाच्या आरतीमध्ये आपण राही रखुमाबाईचा उल्लेख करतो. त्यातली राही कोण? रुक्मिणीचे मंदिर वेगळे असण्यामागे ती कारणीभूत आहे का? तर ऐका. विठ्ठल म्हटल्यावर रखुमाईचे नाव ओघाने येते. तरी संत नामदेवांनी रचलेल्या युगे 28 या आरतीत राही रखुमाबाई राणी या सकळा असा उल्लेख येतो. पांडुरंगाच्या आणखी राण्या आपल्या ऐकण्यात नाही, मग हा उल्लेख आला कोठून? त्याबद्दल जाणून घेऊ. पांडुरंग vitthal हे विष्णूंचे रूप आणि महाभारतात श्रीकृष्ण अवतार झाल्यावर थकलेल्या भगवंतांनी चंद्रभागेच्या तीरी येऊन विश्रांती घ्यावी, भक्तांची भेट घ्यावी या विचाराने vitthal रूप घेतले. तर तिथे त्याला भक्तांच्या भेटीसाठी तिष्ठत उभे राहावे लागले, कारण त्याचा भक्त पुंडलिक आईवडिलांची सेवा करत होता. ती झाल्याशिवाय तो भगवंताची भेट घेणार नव्हता. उठून देवाला आसन द्यावे एवढाही त्याच्याजवळ वेळ नव्हता. म्हणून त्याने जवळच पडलेली वीट पुढे सरकवली आणि तेच आसन म्हणून त्यावर थोडं टेकून घे असे सांगितले. त्याचीच वाट बघत पांडुरंग 28 युगे लोटली तरी तिथेच तिष्ठत उभा आहे. अशावेळी तो परत आला नाही म्हणून गेला माधव कुणीकडे हे पाहण्यासाठी त्याच्या गोपिका पंढरपुरापर्यंत आल्या. तर आता राही कोण? राही म्हणजे कृष्ण अवतारातील कृष्ण सखी राधा. तिलाच भगवंताने प्रेमाने राही हे नाव दिले आणि तिचा अपभ्रंश करत आपण तिला राई करून टाकले. मात्र ही राधा रुक्मिणीच्या पाठोपाठ पंढरपुरात आली आणि अन्य गोपिकासुद्धा तिथे पोहोचल्या. भक्त भगवंतामधील अतूट प्रेम पाहून त्या भारावून गेल्या. त्याच या राणी या सकळा म्हणजेच कृष्णाच्या समस्त गोपिका. तरी विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर वेगवेगळे का आहे ते आता आपण जाणून घेऊयात. विष्णू लक्ष्मी हे जोडपे वेगवेगळ्या अवतारात वेगवेगळ्या रूपात आपल्याला भेटते. त्यांचाही संसार आहे, फक्त तो विश्वाचा संसार आहे. त्यामुळे त्यांच्यातही वादविवाद होत राहतात. अशातच श्रीकृष्ण रूपात राधाशी असलेली जवळीक रुक्मिणीला खटकते, म्हणून ती विठ्ठल रूपातल्या कृष्णाला शोधत पंढरपुरापर्यंत आली. पण राही अर्थात राधाही तिथे आलेली पाहून दूरवर उभी राहून आपल्या भगवंताला न्याहाळत आहे. म्हणून भक्तांनी त्यांच्यातील मतभेदाचा आदर ठेवून एकाच ठिकाणी दोहोंचे मंदिर उभारले, पण ते स्वतंत्र ठेवले.
हा रुसवाही लोभस वाटावा इतका गोड आहे. आपल्या पतीवर अन्य कोणी प्रेम केलेले कोणत्याही पत्नीला आवडणार नाही. यात रुक्मिणी मातेचा तर दोष नाहीच, पण राजस सुकुमार असणाऱ्या भोळ्या विठ्ठलाचाही दोष नाही. कारण देही असोनी विदेही, अर्थात अलिप्त राहणारे हे ईश्वर तत्व आहे. त्याच्या मायेत आपण सगळे गुंतून गेलेलो आहे. जय हरी vitthal. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या गुरुकृपा चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.